तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमी आकाशला म्हणते, तू नियम तोडलास, आता सगळ्या रूमची साफसफाई तूच करायची, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणून भूमी आकाशला रूमची साफसफाई करायला लावते आणि तेथून निघून जाते. आकाश म्हणतो, गाठ तुझ्याशी आहेच, तीसुद्धा जन्मभराची. तो खूप खुश होतो. तेवढ्यात आकाशला इन्स्पेक्टर राणेचा फोन येतो आणि तो म्हणतो की तुला येथे त्या गौरवला भेटायला यावं लागेल, त्याने महत्त्वाची माहिती सांगितली आहे. तेव्हा अभिजित हे सगळं लपून ऐकत असतो. आकाशच्या लक्षात येतं की कुणीतरी लपून आपलं बोलणं ऐकतंय आणि तो चोर नजरेने पाहतो. तेव्हा त्याला दिसतं की अभिजितच आपलं बोलणं ऐकतोय. आकाशला आठवतं की गौरव जेव्हा घरी आला होता तेव्हा त्याने आकाशकडे पाहिलं होतं. या सगळ्यामागे नक्कीच अभिजितचा हात असेल असं त्याला वाटतं. आणि आकाश हा अभिजितला पाहतो. अभिजितला समजतं की आकाशने पाहिलंय आणि तो तिथून पळून जातो. आकाशच्या सगळं लक्षात येतं. अभिजित हा लगेचच रागिणीजवळ येतो आणि म्हणतो, त्या इन्स्पेक्टर राणेचा आकाशला फोन आला होता, आता आकाश त्या गौरवला भेटायला पोलीस स्टेशनला जाणार आहे. त्याने जर माझं नाव घेतलं तर काय करायचं, मीच अडकेल, सगळी डील मीच त्याच्याबरोबर केली होती. हे ऐकून रागिणी खूप खुश होते आणि हसू लागते. पौर्णिमा हे सगळं पाहत असते. अभिजित विचारतो, तू का हसतेस? तर रागिणी म्हणते, कारण आता सगळं माझ्या मनासारखं होणार आहे. आज फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत, महत्त्वाची मीटिंग आहे ऑफिसमध्ये आणि तो आकाश पोलीस स्टेशनला जाणार, तो सगळं विसरलाय, त्यामुळे ती मीटिंग मीच हँडल करेल. हे ऐकून अभिजित आणि पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा विचार करते, किती स्वार्थी बाई आहे ही, फक्त स्वतःचा विचार करते, स्वतःच्या मुलाचा सुद्धा विचार करत नाही की तो किती मोठ्या अडचणीमध्ये सापडला आहे. इकडे भूमी ही घरातील नोकरांना कसं काम करायचं याबद्दल सांगत असते, त्यामुळे आजीला खूप आनंद होतो. आजी म्हणते, मी तुला एक काम सांगितलं होतं, ते तू केलंस का? तर भूमी म्हणते, हो आजी, तुमच्या बिघडलेल्या वासराला मी चांगलीच व्यसन घातलीये, तो नक्कीच सुधरेल, तुम्ही काळजी करू नका. आजी हसू लागते आणि म्हणते, भूमी या घे घराच्या तिजोरीच्या चाव्या. हे पाहून भूमीला मोठा धक्काच बसतो. भूमी विचारते, आजी ह्या चाव्या तुम्ही मला का देताय? मी 4 दिवसांपूर्वी या घरात आले. तर आजी म्हणते, मी इतक्या वर्ष जगले, लोकांना ओळखण्यात मी कुठेही कमी पडत नाही, पहिल्या नजरेत ओळखते. या 4 दिवसात मी तुलाही ओळखलंय, तुझ्या हातात या चाव्या नक्कीच सुरक्षित राहतील. आता सण येतोय ना, तर सोन्याचे आणि चांदीचे दागिने काढ आणि त्यांची पॉलिश करून घे. भूमी हो म्हणते. पौर्णिमा हे सगळं ऐकते आणि तिला मोठा धक्काच बसतो. तिकडे रागिणी माझ्या नवऱ्याच्या जीवावर उठलीये आणि इकडे हे भूमी माझे सगळे हक्क घेते असा विचार ते करते. इकडे आकाश हा पोलीस स्टेशनमध्ये गौरवला भेटायला येतो. तो गौरवला म्हणतो, या 2 बोटांपैकी एक बोट निवड. गौरव खूप घाबरलेला असतो. इन्स्पेक्टर त्याच्यावर ओरडतो तर गौरव एक बोट निवडतो. आकाश म्हणतो, चुकीचं बोट निवडलंस, आता तू 14 वर्षांसाठी आत जाशील.
गौरव खूप घाबरतो आणि म्हणतो, हे काय बोलताय साहेब, हा कुठला इन्साफ आहे? आकाश चिडून म्हणतो, न्यायाच्या गोष्टी तू करतोयस का? लाज नाही का वाटत तुला? तू माझ्या बायकोची छेड काढलीये. मी कोण आहे हे तर तुला आता कळलंच असेल. तू पोलिसांकडून 7 वर्ष आत जाशील आणि मग मी माझी ताकद वापरून तुला आणखीन 7 वर्ष मधी पाठवणार, म्हणजे तू 14 वर्ष मधी जाशील. गौरव म्हणतो, माफ करा साहेब, मला माफी द्या. तर आकाश म्हणतो, अशी कशी माफी मिळेल तुला? तू माझ्या बायकोची छेड काढलीये. मला एक सांग, तू आमच्या घरी आलास, आमच्या घरची प्रायव्हेट धुळवड होती, तू तेथे कसा आलास? तुला कुणी बोलवलं? तू भूमीची छेड काढली, लगेच निघून गेला, म्हणजे फक्त छेड काढायलाच आला होतास तू. भूमी आमच्या घरात काम करते, माझ्या खिशात रिसिप्ट आहे, हे सगळं तुला कसं कळलं? बाहेरच्या माणसाला हे कळणं शक्य नाहीये. नक्कीच घरातल्या माणसाने तुला मदत केली आहे, खरं खरं सांग. तेव्हा गौरवला आठवतं की अभिजितने हे सगळं आपल्याला सांगितलं, पण कोणाला सांगायची नाही ही सुद्धा धमकी दिली आहे. गौरवला काय करावं तेच कळत नाही. आकाश म्हणतो, जाऊ दे, तू काही सांगत नाहीये ना, आता तुला 14 वर्षांची शिक्षा होणारच. असं म्हणून आकाश जाऊ लागतो. तर गौरव त्याला म्हणतो, थांबा साहेब, मी तुम्हाला सगळं सांगतो. इकडे अभिजित ऑफिसला जायची तयारी करत असतो. तेव्हा पौर्णिमा त्याला म्हणते, तुम्ही सगळी तयारी कराल, परंतु तुमची आई तुम्हाला काहीच करू देणार नाही. तेवढ्यात आकाश तेथे येतो. आकाशला पाहून पौर्णिमा आणि अभिजित खूप घाबरतात. पौर्णिमा विचारते, जीजू तुम्ही येथे का आलाय? तर आकाश म्हणतो, पौर्णिमा आमच्या दोघांमध्ये बोलायचं नाही हे लक्षात ठेव. अभिजित विचारतो, काय झालंय आकाश? तर आकाश म्हणतो, मला तुझ्याकडून गायडन्स हवा आहे. हे ऐकून अभिजित खूप खुश होतो आणि विचारतो, काय विचारायचंय तुला? तर आकाश म्हणतो, जर एखाद्या माणसाने तुझ्यात आणि पौर्णिमात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर तू काय करशील? तर अभिजित म्हणतो, तू हे मला का विचारतोय? आकाश विचारतो, पण तुला एवढा घाम का आलाय? मी सांगतो ना, मी तुझी चांगली धुलाई करणार. असं म्हणून आकाश हा चक्क स्वतःचा पट्टा काढतो आणि अभिजितला मारू लागतो. त्याला आठवतं की तो वेडा असताना अभिजित असंच करायचा. पौर्णिमा खूप घाबरते आणि म्हणते, आकाश जीजू हे काय करताय? तर आकाश म्हणतो, तुला सांगितलंय ना, आमच्यात एक शब्द बोलायचा नाही. असं म्हणून आकाश अभिजितला बेल्टने मारू लागतो. अभिजित जोरजोरात ओरडू लागतो. पौर्णिमा तिथून पळून जाते. इकडे मनू ही भूमीजवळ येते आणि तिचं अभिनंदन करते की आजीने तुला तिजोरीच्या चाव्या दिल्यात. तेव्हा भूमी म्हणते, मला हेच कळत नाहीये की आकाशबद्दल मी काय विचार करू. तो माझ्यासमोर जे वागतो ते खरंय की पाठीमागे वागतो ते खरंय? तो चांगला मुलगा आहे की वाईट मुलगा आहे? कधी वाटतं तो अनोळखी आहे तर कधी वाटतं त्याच्याशी माझी खूप ओळख आहे. मानसीला सुद्धा कळत नाही की भूमीला काय सांगावं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा आकाश हा अभिजितला मारहाण करत असेल तेवढ्यात रागिणी त्याला थांबवणार आणि थोड्या वेळानंतर भूमीला वाचवण्याच्या प्रयत्नात आकाशच्या पायावर मोठी बॅग पडणार आणि त्याचा पाय फ्रॅक्चर होणार.
मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्या.